C K मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. C K Marathi.
Maratha Swarajya Sangh आयोजित राजमाता जिजाऊ यांच्या जयंती सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात संपन्न. कार्यक्रमाचे अध्यक्ष महादेव बापू साळुंखे असे म्हणाले की महिलांनी संरक्षण करून परिवार सक्षम केले पाहिजे, जिजाऊंचा वारसा पुढे गेला पाहिजे. कार्यक्रमाचे संयोजिका सरस्वती देसाई स्त्रीबद्दल होणारा अन्याय व अत्याचार सहन केला जाणार नाही. महिलांनी गृह उद्योग करून महिलांना प्रोत्साहित केले. ॲडव्होकेट रणजित कदम, जिल्हाध्यक्ष मराठा स्वराज्य संघ यांनीही स्त्रीच्या जीवनावर अतिशय सुंदर असे भाष्य केले व तसेच श्री संजय पाटील, महांकाली साखर कारखान्याचे माजी चेअरमन यांनीही आपले मनोगत व्यक्त करत माननीय जिजाऊ साहेबांची कीर्ती किती थोर आहे हे खूप छान शब्दात प्रेरित केले. श्री संतोष पाटील, राज्य प्रवक्ते मराठा स्वराज्य संघ यांनी सर्व धर्मातील लोकांनी एकत्रित एकजूट ठेवून समाजकार्य करावे, यासाठी सर्वांनी एक विचाराने पुढे जावे असे सांगत सुंदर भाषेत प्रबोधन केले. श्री वसंतराव चव्हाण, राज्य प्रवक्ते मराठा सेवा संघ यांनी देखील विविध क्षेत्रात महिलांनी पुढाकार घेऊन पुढे जाण्यासाठी शुभेच्छा दिल्या. श्री प्रदीप सवाशे, खजिनदार मराठा सेवा संघ यांनीही कोणालाही न जुमानता पुढे सरसावून नवीन आयुष्याचे मुहूर्तमेढ महिलांनी रोवावी व पुढे जावे. श्री शिवाजी देसाई, तालुकाध्यक्ष मराठा सेवा संघ यांनी जिजाऊ माता साहेबांचे विचार खूप सुंदररित्या मांडून महिलांना प्रेरित केले. इतर उपस्थित कार्यकर्ते श्री अनिल बाबर, शिवसेना ठाकरे गटप्रमुख, ग्रामपंचायत सरपंच संजय घागरे, राज कन्स्ट्रक्शनचे दिग्विजय देसाई, दिलीप झुरे, संतोष देसाई, जनार्दन देसाई, पिंटू साळुंखे, मनोज देसाई, नेताजी देसाई, हिम्मतराव साळुंखे, रामभाऊ साळुंखे, माणिक पाटील, भाऊसाहेब पाटील, शरद पवार, रमेश भोसले, संजय पाटील, सतीश भोसले, माणिक पाटील, सतीश जाधव, सतीश पाटील, रमेश शिंदे, सुनील दळवी, गणेश झुरे, अनिकेत झांबरे, त्याचप्रमाणे सुनीता साळुंखे, तेजस्विनी साळुंखे, साधना साबळे इत्यादी सर्व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.
काल जिजाऊ मासाहेबांचे विचार आज दैनंदिन जीवनामध्ये आज आपण अवलंबलं पाहिजे. स्त्रियांनी तसं त्यांचे आचार विचार दैनंदिन जीवनात विचार करून जगलं पाहिजे.
मान्यवर सरपंच, उपसरपंच, बंधू भगिनींनो, सर्व सर्वजण जय जिजामाता जयंतीसाठी आपण उपस्थित आहोत आणि त्या जिजाऊ मातांनी शिवबासारख्या एवढ्या हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज यांना घडवले. त्या मातेबद्दल काय बोलायचं आपण? ते मातेबद् मातेने एवढे पराक्रम केलेले आहे की ते बघितल्यानंतर आपणही आपल्या मुलांना तसं घडवलं पाहिजे, आपणही त्यांचे संस्कार घेतले पाहिजे, एवढंच मी सांगते.
राजमाता जिजाऊ जयंतीनिमित्त ज्या माझ्या महिला भगिनी व इतर मान्यवर जे उपस्थित आहेत त्यांचे मी पर्व सर्वप्रथम आभार मानते. आज हा दिवस एक सोनियाचा, हा क्षण एक सुंदर असा क्षण आहे, कारण ज्या राजमाता जिजाऊ साहेब आहेत त्यांनी आज आपल्याला इतकं काही दिलेलं आहे की साडेतीन वर्षानंतर सुद्धा आपण जेव्हा त्यांचं नाव अगदी स्वाभिमानानं घेतो तेव्हा आपल्या अंगावर शहारे येतात. तेव्हा समजून जायचं की आयुष्याच्या ह्या जडणघडणमध्ये जरी आपण राजमाता जिजाऊंचं नाही काही अनुकरण करता आलं तर किमान नाही म्हणलं तर एक टक्का तरी त्यांचे गुण आपण आपल्यामध्ये आत्मसात केले पाहिजेत. कारण आज आपण आपल्या घराची गृहलक्ष्मी आहे, आज आपल्या घराची आपण योद्धा आहे, पण आज लेकराबाळांचं जे काही आज सर्वस्व आपल्यावर अवलंबून आहे त्यासाठी महिलांनी जास्त काही नाही पण आपल्या मुलांवर चांगले संस्कार केले पाहिजेत. ज्याप्रमाणे राजमाता जिजाऊंनी पूर्व इतिहासातला शिव शिवराय घडवले तसं ह्या कलियुगातला आपण शिवराय घडवला पाहिजे. एवढंच मी माझं मनोगत व्यक्त करते.
राजमाता जिजाऊ जयंती आहे आणि हा जयंतीनिमित्त मेळावा सोहळा हा मी पार पाडण्यासाठी राज देसाई म्हणजे दिग्विजय देसाई, सौ सरस्वती देसाई यांनी प्रयत्न करून हा मेळावा बोलवला आणि ते मेळावा यशस्वी करण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते ते वगैरे झटले. महत्त्वाची बाजू अशी आहे की पूर्वीच्या काळापासून आज अखेर स्त्रियावर प्रचंड अन्याय होत आहेत, ते आता मला सविस्तर मी इथं सांगणार आहे. आणि तो अन्याय होतोय तर त्या अन्यायाला बाजूला सारून स्वतःचं धाडस दाखवून स्त्रियांनी घरातून बाहेर पडून स्वतःच्या हिमतीवर उभं राहिलं पाहिजेत, एवढ्यासाठी हा आम्ही मेळावा घेतलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, आज अखेर सर्व समाजाला काही वैचारिक विचारधारा आहे मनुवादीच्या, त्या विचारधारेनं ह्या समाज संपवण्याचा प्रयत्न चालवला आहे. त्यासाठी जागृत करणे लोकांना आणि मनुवाद्यांची जी काही विचारसरणी आहे ती टाकून देणे, त्याच लायकीची ती प्रक्रिया आहे ही टाकून द्यावी, एवढ्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे. यासाठी बरेच लोक आलेले आहेत, सोसायटी चेअरमन आहेत, सरपंच साहेब आहेत आमचे, बरेच अधिकारी आहेत, पदाधिकारी आहेत, अनेक स्त्रिया आहेत, नामवंत स्त्रिया, उपसरपंच आहेत आमच्या जुरे मॅडम, बरेच असे आलेले आहेत. तर यासाठी आम्हाला एवढंच सांगायचं आहे की स्त्रियावर होणारे अत्याचार हे थांबले पाहिजेत आणि जो कोणी अत्याचार ते करेल तर त्याचा हात कलम केले जातील यापुढे. आणि दुसरी महत्त्वाची बाजू आहे की स्त्रियांनी स्वतःच्या पायावर आणि स्वतः घट्ट उभा राहिलं पाहिजे, मन कठोर करून येईल त्या प्रसंगाला तोंड देऊन आपलं जीवन सुखी करण्याचं कार्य करायचं आहे. पुढील पन्नास वर्षात काय करावं लागणार मी आता त्यांना सांगणार आहे, एवढ्यासाठी हा मेळावा आयोजित केलेला आहे.
हा सोहळा आयोजित केलेला आहे. या माध्यमातून जिजाऊच्या लेकी ह्या तयार झाल्या पाहिजेत आणि त्या कशा तयार झाल्या पाहिजेत तर त्या स्वावलंबी झाल्या पाहिजेत, त्यांनी शिक्षण घेतलं पाहिजे आणि पुरोगामी विचारधारा ही पुढे नेली पाहिजे. एवढंच मी या निमित्तानं सांगेन.
समाजरचनेमध्ये जे जिजाऊंनी जे कार्य केलेलं आहे किंवा आपल्या छत्रपतींना जे संस्कार दिलेत त्या संस्काराची जाणीव प्रत्येक समाजामध्ये रुजली पाहिजे, अशा पद्धतीचं काम जिजाऊंचं आहे. आणि त्यांच्या जन्मशताब्दीनिमित्त या ठिकाणी मराठा स्वराज्य संघ मराठा स्वराज्य संघाच्या वतीनं महादेव महादेवराव साळुंके यांच्या वतीनं आज या ठिकाणी ढालगाव नगरीमध्ये आमच्या या ठिकाणी सरस्वती देसाई, राज देसाई या संयोजकांनी या सर्वांना याची या समाजरचनेमध्ये काय असतं याची जाणीव व्हावी किंवा समाजरचनेला कोणती प्रेरणा दिली पाहिजे, जिजाऊंची प्रेरणा कशी मिळाली पाहिजे, ज्यांनी स्वतःच्या मुलावर या हिंदवी स्वराज्याचा पाया कसा घालण्याचे लहानपणापासून शिक्षण दिलं, ही पद्धत आपल्याही मातेनं आपल्याही मुलासनी द्यायला पाहिजे, ही भावना या जिजाऊंच्या जन्मशताब्दीच्या निमित्तानं सर्व मातेला झाली पाहिजे. यासाठी हा मेळावा या ठिकाणी आयोजित केलेला आहे. या मेळाव्यासाठी सर्व सांगलीचे सर्व मराठा संघाचे जे पदाधिकारी असतील किंवा आमच्या गावचे सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायतचे सदस्य, या ठिकाणी आमच्या सर्व महिला भगिनी, या ठिकाणी असणारे सर्व ग्रामस्थ यांनी या ठिकाणी येऊन या मराठा संघाच्या कार्यक्रमाला या ठिकाणी जिजाऊंच्या जन्मशताब्दी सोहळ्याच्या ह्याच्यात एक चांगलं एक आदर्श असं या ठिकाणी व्यक्तिमत्व के महत्त्व केलेलं आहे. या ठिकाणी एक एक मिनिट, या ठिकाणी पुत्र व्हावा ऐसा गुंडा त्याचा त्रिलोकी झेंडा, जिजाऊचा ताना, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ महाराज की जय.